Gayran Jamin आमच्या हक्काची, हम सब.
मानवी हक्क अभियानाच्या माध्यमातून जिल्हाधिकारी कार्यालयावर विविध मागण्यांसाठी काल Jay Bhim Rally काढून धरणे आंदोलन करण्यात आले. यामध्ये हवामान बदलावर धाराशिव जिल्ह्यातील पारधी, Dalit, आदिवासी यांच्यावर होणाऱ्या परिणामाची दखल घेऊन आवश्यक ती कार्यवाही करावी. मराठवाड्यासह धाराशिव जिल्ह्यातील निजामकालीन गायरान जमिनीच्या नोंदी शोधून Gayran Jamin व वनजमीन मूळ मालकाच्या नावावर करण्यात यावी. गायरान व वन विभागातील जमिनीवरील निवासी अतिक्रमण नियमाकुल करून त्या ठिकाणी घरकुले बांधून देण्यात यावीत. रस्ता तयार करून पारधी वस्त्या मुख्य रस्त्याला जोडण्यात याव्यात. पारधी आदिवासी कुटुंबातील शिकलेल्या मुलांचा सर्वे करून त्यांना शासकीय व निमशासकीय नोकऱ्या देण्यात याव्यात. या आदी मागण्यांसाठी रॅली काढून जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले.
मी भाई बजरंग भाऊ ताटे, श्रमिक मानवाधिकार संघ, Manavi Hakka Abhiyaan, जमीन अधिकार आंदोलनाच्या वतीनं आज माननीय जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कोरेगाव भीमा शौर्य दिनानिमित्त आज Jay Bhim Rally या ठिकाणी काढण्यात आलेली आहे. या रॅलीच्या मागण्या अशा आहेत की Dalit, आदिवासी, पारधी समाजानं गायरान जमिनीवर अतिक्रमण केलेलं आहे, ते नावे करा. गायरान जमिनीवर ज्या लोकांनी घरं बांधलेले आहेत त्यांना घरकुलं द्या आणि पारधी समाजाला गावापासून दूर राहतात त्यांना विविध योजनेखाली घेऊन त्यांची गुन्हेगारी रोखा आणि पारधी समाजाला त्यांची मुलं शाळेमध्ये घाला इत्यादी मागण्यासाठी आज या ठिकाणी आम्ही सत्याग्रह आंदोलन आज करत आहोत. आपल्या उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये कमीत कमी दहा हजार एकर जमीन आहे. या दहा हजार एकर जमीन गायरान जमिनीवर पारधी, Dalit, आदिवासी, भटका, मांग, महार या लोकांनी अतिक्रमण केलेलं आहे. आता सध्या जवळपास पाच हजार एकर Gayran Jamin आमच्या ताब्यात आहे आणि ताब्यात तर असतच आहे, परंतु त्या जमिनीवर पारधी समाजाची लोक, Dalit समाजाची लोक राहिलेली आहेत, घरं बांधून राहिलेली आहेत, तरी त्यांना निवासी अतिक्रमण त्यांच्या नावाने करावं म्हणून आज शौर्य दिनानिमित्त आज आम्ही या ठिकाणी सत्याग्रह आंदोलन आणि Jay Bhim Rally काढत आहोत, काढलेली आहे.